शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, 48 कोटी रुपये पीक विमा जमा झाला. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी वार्ता आहे. खरीप 2023मध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून 90,808 शेतकऱ्यांना 55 कोटी 49 लाख रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केलेला आहे. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 55,056 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 48 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित 6 कोटी रुपये वेगाने जमा करण्याचे काम सुद्धा सुरू आहे. याचबरोबर काढणीपाच्यात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना सुद्धा विमा रक्कम मिळणार आहे. काढणीपाच्यात झालेल्या नुकसानग्रस्त 1022 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये विमा त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये विमा रक्कम खात्यावर जमा होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुमारे 32 लाखांची रक्कम वसूल, 80 जणांची सुनावणी सुरू. अतिवृष्टीची कोट्यावधींची मदत भलत्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. अंढेरा येथे बँकेची लिंक फेल, शेतकरी महिला 15 दिवसांपासून झाले त्रस्त. व्यवहार होत नसल्याने माराव्या लागतात फेऱ्या, हक्काचे पैसे मिळत नसल्याचे चित्र. कृषी मंत्र्यांबरोबर अतितातडीची बैठक घेण्याची मागणी. पीक विमा कंपनीने 60% प्रस्ताव नाकारले, शेतकरी त्रस्त. मेहकर जिल्ह्याकरता पीक विमा कंपनीने 60% प्रस्ताव नामंजूर केलेले आहेत. थातुरमातुर कारणे दाखवून हे प्रस्ताव फेटाळण्यात आलेले आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये खासदारांसह जिल्ह्यातील आमदारांच्या सह्यांचे पत्र कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना पाठवून अतितातडीची बैठक आयोजित करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण कागदपत्रांऐवजी केले स्वतःचे फोटो अपलोड, चुकीच्या अर्जांनी प्रशासन त्रस्त, छाननीत अनेक अर्ज होणार बाद. आमदार अमोल मिटकरी यांची मागणी, पोलीस अधीक्षक कार्यालयात ठिय्या, मला न्याय द्या, पोलिसांची SIT चौकशी करा. हवामान खात्याचा अंदाज, पुढील 3 दिवस सार्वत्रिक, तो नाहीच थांबणार, 5 तारखेपर्यंत बरसत राहणार. नागरिकांनो सावधान, चिकनगुनिया पसरतोय पाय, डेंग्यूच्या रुग्णसंख्येतही मोठी वाढ, आरोग्य विभागाकडून नियंत्रणासाठी उपाय. टेलर तसेच गवंडींना नाही मिळणार 15,000ची साधन किट, शासनाकडून स्थगिती, विश्वकर्मा योजनेची चोख अंमलबजावणी. तांत्रिक अडचणीमुळे दुकानदार वैतागले, वाशिम जिल्ह्यातील रेशनचे धान्य वितरण ठप्प, ई-पास मशीन जमा करण्याचा दुकानदारांचा निर्णय. अतिवृष्टीचा 1.24 लाख हेक्टरला फटका, 94 मृत्यू. जुलै महिन्यामध्ये पावसाचा कहर, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र मात्र कोरडाच. अंबाजोगाईतील खासगी रुग्णालयात मृत्यू, आरोग्य यंत्रणेकडे साकूडमध्ये सर्वेक्षण. 5 वर्षामध्ये स्वाईन फ्लूचा पहिला बळी, पंढरपूरहून परतताच वारकऱ्याचा मृत्यू. स्वाईन फ्लू हा सामान्य फ्लू सारखा असल्याने त्याची लक्षणे सामान्य तापासारखीच आहे. नाक, डोळे आणि तोंडावाटे हा व्हायरस शरीरामध्ये प्रवेश करत असतो. खोकला, सर्दी किंवा स्वाईन फ्लूने संक्रमित व्यक्तीने स्पर्श केलेल्या वस्तूंना हात लावल्याने ही संसर्ग पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्व नागरिकांनी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. नियोजन समिती कामांना गती देण्याची गरज. हिंगोली जिल्ह्यामध्ये 6.5 कोटींचा निधी वितरित, कामे पूर्ण करण्याचे आवाहन. हिंगोली जिल्ह्यात आयुष्यमान कार्ड काढण्याच्या कामाला मिळेना गती, उद्दिष्ट 11.22 लाखांचे अन कार्ड काढले 3.75 लाख.
स्वस्त धान्य वितरणाला सर्व्हरचा अडथळा, वाटप ठप्प, लाभार्थींसह रेशन दुकानदारही हैराण, धान्यासाठी मारतायत चकरा. हरभरा पीक नुकसानीचे सरसकट विमा वाटप करा. जालना जिल्ह्यामध्ये सन 2023-24 या रब्बी हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे हरभरा पिकाचे प्रचंड नुकसान झाले होते. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी हरभरा पिकांचा विमाही भरला आहे, परंतु पीक विमा कंपनी फक्त तक्रारदार शेतकऱ्यांना विमा वाटप करत असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अरविंद चव्हाण यांनी हरभरा पिकाची नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट विमा भरपाई देण्याची मागणी केलेली आहे. 20 लाभार्थींना एकाच वेळी प्रत्येकी 20,000 रुपये. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रखडले, शासनाची मेहरबानी होणार कधी? अनुदान उचलून सुद्धा शेडनेट न उभारणाऱ्याकडून होणार वसुली. जिल्ह्यातील 3247 शेतकरी पोखराच्या शेडनेट योजनेचे लाभार्थी. लातूर जिल्ह्यामध्ये खरीपाचा 6 लाख हेक्टरवर फेरा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग. 8.5 लाख खातेधारकांनी केले 1 रुपयामध्ये खरीप पीक संरक्षित. लातूर जिल्ह्यामध्ये हरभऱ्याची आवक घटली, दर 6,645 रुपये, बाजार समिती भावात अल्पशी वाढ. फवारणी करून सुद्धा कीड रोगांचा नायनाट होईना, सोयाबीनवर रोगराईचा प्रादुर्भाव, शेतकरी त्रस्त. निकषामुळे संभ्रमावस्था, महिलांच्या नावे हवी जोडणी. परभणी जिल्ह्यामध्ये 1.5 लाख लाभार्थींना मिळणार 3 मोफत सिलेंडरचा लाभ. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना शासनाकडून 300 रुपये अनुदान दिले जाते, मात्र मुख्यमंत्री लाडकी योजनेतील लाभार्थ्यांना ते मिळत नाही. त्यामुळे त्यांना 3 सिलेंडरच मोफत भरून मिळतील. तसेच लाभार्थ्यांची द्वियुक्ती होणार नाही हे तपासावे लागेल. तर लाभार्थ्यांनी सिलेंडरसाठी 830 रुपये भरल्यानंतर ही संपूर्ण रक्कम राज्य शासन डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 15,475 चालकांनी भरला ऑन the spot दंड. ड्रायव्हिंग सीट बेल्ट विना 23,000 चालकांना ई चालन. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1.5 लाखांवर अर्ज, 3,500 अर्जांमध्ये त्रुटी. अर्जात दुरुस्तीसाठी लाडक्या बहिणींना एकच संधी. आता रिक्षाचालक तसेच मालकांना मिळणार विमा, आर्थिक मदत, नियमावली प्रसिद्ध. जिल्ह्यात हजारो चालकांना होणार लाभ. सेतू केंद्रातून सुविधेमुळे लाभ, दलालांना बसणार चाप. डिजिटल प्रमाणपत्रांनी हेलपाटे टळले, 2.5 लाख लोकांना दाखले मिळाले. ई पीक पेरणी अहवालाने अर्ध्या अधिक क्षेत्रावर प्रश्नचिन्ह. पेरणी 9 लाख हेक्टर, ई पीक नोंदणी फक्त 5,30,000 हेक्टरवरची. दररोज अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.